लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी काळात होऊ घातलेल्या निफाड विधानसभा मतदारसंघातील ओझर शहरात भाजप ठरावानंतर निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृहात गुरुवारी बैठक घेतली. निफाडची जागा भाजपलाच मिळावी असा एकमुखी ठराव संमत करण्यात आला. या बैठकीत निफाड विधानसभा मतदारसंघाची जागा ही भाजपासाठी सुटली पाहिजे असं एकमुखानं ठराव मांडत जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना पत्रव्यवहार करत निफाड विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार दिला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. आता संपूर्ण निफाड तालुक्यात भाजपची ताकद वाढलेली असताना किती काळ दुसऱ्या पक्षाच्या ओझ्याखाली काम करायचं असा निर्धार करत निफाड विधानसभेची जागा कुठल्याही परिस्थितीत भाजपलाच मिळावी असा एकमुखी ठराव निफाड येथील भाजप तालुका बैठकीत झालेला आहे. विधानसभा प्रमुख यतीन कदम यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी लक्ष्मण निकम यांनी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्याकडे केली आहे. सतीश मोरे यांनी आगामी विधानसभा भाजपचाच उमेदवार निवडून येईल असा निश्चय उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. भाजप विधानसभा प्रमुख यतीन कदम यांना उमेदवारी मिळवून आगामी निवडणुकीत भाजपचाच उमेदवार आमदार म्हणून विधानसभेत जाईल असा निश्चय वैकुंठ पाटील यांनी बोलून दाखवलेला आहे.
आजचा अचानक झालेला मेळावा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ पाच सातशे कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची ही जागा shivsena ला सुटत गेली, युतीमध्ये shivsena ला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
अझहर कादरी, nashik news, Niphad.